हरिप्रिया बहुउद्देशीय ब्राह्मण महिला सामाजिक मंचच्या वतीने महालक्ष्मी सजावट स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. स्पर्धांचा निकाल पुढीलप्रमाणे. उभ्या महालक्ष्मी प्रथम क्रमांक सविता देशपांडे, द्वितीय क्रमांक अर्चना कुलकर्णी, तृतीय क्रमांक प्रतिभा सरदेशमुख, चतुर्थ क्रमांक मुक्ता देशपांडे, पाचवा अश्विनी काकडे. तर सुगडावरील महालक्ष्मी सजावट स्पर्धा निकाल पुढीलप्रमाणे. प्रथम क्रमांक डॉक्टर संस्कृती वळसंकर, अनिता कुलकर्णी, प्रचिती मनगोळी, दीपाली भाळवणकर, सौ अनुजा काकडे. स्पर्धेमध्ये पन्नास जणांचा सहभाग होता. परीक्षक ॲडव्होकेट मानसी कुलकर्णी यांनी स्पर्धेचे परीक्षण करून निकाल जाहीर केला. या स्पर्धेचे बक्षीस वितरण पत्रकार अश्विनीताई अमीर तडवळकर यांच्या हस्ते नवरात्र महोत्सवात होणार आहे. हरिप्रिया बहुउद्देशीय ब्राह्मण महिला सामाजिक मंचच्या संस्थापक नमिता थिटे, अध्यक्ष प्राध्यापक रोहिणी कुलकर्णी, उपाध्यक्ष शोभाताई देशपांडे, संध्या मळेकर, प्रमुख सल्लागार संध्या उपाध्ये व वैशाली वळसंकर, सदस्य ज्योत्स्ना काकडे यांनी विजयी स्पर्धकांचे अभिनंदन केले.